2 महिन्यापूर्वी एका नेत्याच्या पत्नीनं एका अभिनेत्रीविषयी, एका नव्हे अनेक अभिनेत्रींच्या विषयी जे वक्तव्य घाणेरडे केलं त्याविषयी कोणीच बोललं नाही. 2 महिने का घेतले गेले? एखाद्या विषयाचं बाजू मांडण्यासाठी, पत्रकार परिषद घेण्यासाठी 2 महिने का घेतले गेले असा प्रश्न आता कोणालाच का पडत नाही? 2 दिवसापूर्वी संतोष देशमुखांचं प्रकरण जास्त तापत असल्याचं पाहून काही हलकट आणि नीच पत्रकारांनी सुरेश धसांच्या तोंडी अभिनेत्रीचं प्रकरण घातलं. प्राजक्ता माळी आणि संतोष देशमुखांची हत्या याचा काय संबंध आहे? प्रश्न अनेकांना पडतील. परंतु जे घाणेरडं राजकारण गुन्हेगारीच्या पाठीमागं दडलेलं घाणेरडं राजकारण जे पुढं केलं जाते ते मात्र फक्त राजकारणी करत नाहीत, तर हलकट आणि नीच पत्रकारिता देखील यामागे कारणीभूत आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर धनंजय मुंडेंच्या पूर्वीच्या पत्नी करुणा मुंडे यांनी या प्रकरणाची सर्वात अगोदर चर्चा केली, पण तेव्हापासून कालपर्यंत ना प्राजक्ता माळी काही बोलल्या ना इतर कोणती अभिनेत्री. ज्या ज्या लोकांची त्यांनी नावे घेतली सोशल मीडियावर स्वतः त्यांनी या लोकांची नावं घेऊन त्यांची खरं तर बदनामी केली, त्यांच्या विरोधात कोणीही महिला आयोगात जाण्याचं धाडस दाखवलं नाही. 1.5 महिना उलटला, याची चर्वित चर्चा सोशल मीडियावर जोरात सुरू आहे. 2 दिवसापूर्वी संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये उतरलेले सत्ताधारी भाजपचेच आमदार सुरेश धस यांच्या तोंडी पत्रकारांनीच अभिनेत्रींची नावं टाकली.
हा लय कंबर हल्ली तिथली सपना चौधरी. हा असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात बर का.
आणि अभिनेत्रींचं येणं परळीत असतं असं सांगितलेल्या सुरेश धसांच्या वर नेम धरताना खरं तर संतोष देशमुखांची हत्या हा बीड जिल्ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत गंभीर विषय आहे, याकडे मात्र डोळेझाक कशी होईल याच्याकडे सोयीस्कररित्या पाहिलं ही अदृश्य शक्ती कोण आहे याचा विचार करण्याची गरज आहे. एखाद्या अभिनेत्रीचं तिच्या खाजगी जीवनाचं भांडवल करणं हे ना राजकारण्यांना शोभतं नाही तर कोणा नाही. परंतु एखाद्या गोष्टीवर अब्रूनुकसानी 1.5 महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी झाल्यानंतर तोपर्यंत गप्प राहणं आणि नेमकं एखाद्या हत्येच्या अतिशय संवेदनशील प्रकरणाच्या वेळी अगदी वेळ साधून पत्रकार परिषदा घेणं हेही योग्य नाही. आणि खरं तर हे सगळं प्रकरण कुठेतरी टास्क लावून चाललंय का अशी शंका यावी इतपत हा सगळा प्रकार आहे आणि याला काही मेनस्ट्रीम मीडियातले तथाकथित संपादक जबाबदार आहेत.
इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती, संतोष देशमुखच्या खून प्रकार, खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका.
असं वाटतं सुरेश धसांचं जर स्टेटमेंट मी तुमच्या माध्यमांच्या स्वरूपातून बघितलं आणि ते स्टेटमेंट इव्हेंट पॉलिटिक्समध्ये जर कोणाला शिकायचं असेल तर कुठल्याही इव्हेंटसाठी कोणी सेलिब्रिटी बोलवतं या इथपर्यंत सुरेश धसांचं स्टेटमेंट होतं. त्यामुळे मला वाटतं की आमदार सुरेश धस यांच्या स्टेटमेंटला आणखी ट्विस्ट करण्याची आवश्यकता मला काही भासत नाही. धसांचं स्टेटमेंट जेवढं मी ऐकलं या स्टेटमेंटमध्ये कुठेही शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न झालेला मला जाणवला नाही.
नव्हे, कारणीभूत आहेत. ही नीच आणि हलकट पत्रकारिता ज्यांनी सुरू केलेली आहे तो काळ आहे 2014 पासूनचा. फार मागं गेलं तर संतोष देशमुखांच्या हत्येचं संवेदनशील प्रकरण बाजूला पडेल म्हणून जास्त सांगणार नाही, परंतु बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी आहे. बीड जिल्ह्याचं राजकारण कसं चालतं असं सांगणाऱ्या राजकारण्यांमध्ये सध्या जास्त आघाडीवर असलेल्या सुरेश धसांना रोखण्यासाठी काल एक पत्रकार परिषद घेतली गेली अशी चर्चा करण्या इतपत वस्तुस्थिती आहे. कारण जी चर्चा सोशल मीडियात सुरू आहे एखाद्या अभिनेत्रीबद्दल ती आजची नाही, 1.5-2 महिन्यापासूनची आहे. तेव्हापासून ही अभिनेत्री का गप्प होती हा प्रश्न कोणीतरी विचारणार आहे की नाही? का संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात उसळलेला जनसंताप वेगळ्या बाजूला नेण्यासाठी पत्रकारांना टास्क देऊन हा सगळा प्रकार घडून आणला गेला का? विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी राज्यात मराठा आरक्षणाच्या संदर्भात तयार झालेलं मोठं आंदोलन असेल, जनक्षोभ असेल, संविधानाच्या बदलासंदर्भात लोकांच्या मनात असलेली असुरक्षिततेची भावना असेल, हे सगळं कमी करण्यासाठी अचानक मराठा विरुद्ध ओबीसी हे वातावरण तयार करण्यात आलं.
त्यासाठी अत्यंत गोपनीय प्रचार करण्यात आला, याचे अनेक दाखले आत्ता मिळत आहेत. परंतु यामध्ये पत्रकारिता देखील समाविष्ट होती, सामील होती, हे आत्ता उघड होऊ लागलं आहे. आणि खरं तर ही नीच आणि हलकट पत्रकारिताच या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे, जी आजच्या महाराष्ट्राच्या पुढचे अत्यंत महत्त्वाचे असलेले विषय दडपण्यासाठी दुसऱ्या विषयांकडं अचानक बाजू वळवते. संतोष देशमुख यांच्या हत्येमुळं संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्या एका विशिष्ट जातीत नव्हे, धर्मात नव्हे, तर सर्व समाजामध्ये प्रचंड चिंतेचं आणि भीतीचं वातावरण आहे. एकीकडे कल्याणची घटना घडते, एकीकडे बदलापूरची घटना घडते, एकीकडे राजगुरुनगरची घटना घडते. त्यामुळे राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रचंड धोक्यात असल्याचा लोकांच्या मनातला जो राग आहे तो वेगळीकडे नेण्यासाठी एखाद्या प्रकरणाच्या वेगळेच कंगोरे शोधण्याची पत्रकारांची धडपड या निमित्तानं पाहायला मिळाली. ज्यावेळी मोर्चा निघाला होता त्यावेळी मोर्चेकऱ्यांचा मनातला एक आर्त आवाज होता की आम्हाला न्याय पाहिजे, आणि दुसरीकडे पत्रकार परिषद सुरू होती की आमची अब्रूची बदनामी होते. 2 महिन्यापूर्वी एका नेत्याच्या पत्नीनं एका अभिनेत्रीविषयी, एका नव्हे अनेक अभिनेत्रींच्या विषयी जे वक्तव्य घाणेरडे केलं त्याविषयी कोणीच बोललं नाही. 2 महिने का घेतले गेले? एखाद्या विषयाचं बाजू मांडण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यासाठी 2 महिने का घेतले गेले असा प्रश्न आता कोणालाच का पडत नाही. 2 दिवसापूर्वी संतोष देशमुखांचं प्रकरण जास्त तापत असल्याचं पाहून काही हलकट आणि नीच पत्रकारांनी सुरेश धसांच्या तोंडी अभिनेत्रीचं प्रकरण घातलं आणि पत्रकार परिषदेदरम्यान भावनेच्या भरात सुरेश धसांनी ते वाक्य वापरलं. अर्थात हे वाक्य जर पुन्हा पुन्हा पाहिलं तर असं वाटणार नाही की काहीतरी आरोप केलाय. ऐकायला मिळतंय असं म्हणणं म्हणजे आरोप नव्हे, परंतु ती गोष्ट मात्र एखाद्याच्या मनाला लागली असेल तर फार कौतुकाची बाब आहे. आणि ज्यांना ज्यांना या गोष्टीचा पुळका आला त्यांनी ते जाणीवपूर्वक मांडलं गेलं. ही पत्रकार परिषद मोर्चाच्या वेळेस झाली, त्यामुळं मराठा समाजाचे कार्यकर्ते जर चिंतेत असतील तर त्यामध्ये वेगळं काही नवल नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान देखील राज्यातील मराठा आंदोलनाविषयीचं वातावरण लक्षात घेऊन मराठा विरुद्ध ओबीसी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला आणि काही टक्क्यांची गरज आहे, काही टक्केवारीच्या मतांची गरज आहे लक्षात घेऊन काही राजकीय संघटनांचे सामाजिक संघटनांच्या माध्यमातून मराठा विरुद्ध ओबीसी वातावरण तयार केलं गेलं आणि त्याचे पडसाद विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळाले. परंतु ते निवडणुकीच्या नंतर पडायला नाही पाहिजेत. एखाद्या सामाजिक ज्वलंत विषयात देखील आता असे वाद निर्माण केले जाऊ लागल्याने एखाद्या घटनेमध्ये ती घटना संपूर्ण महाराष्ट्रासाठी चिंतेची किंवा कायदा सुव्यवस्थेसाठी गंभीर असली तरी तिचं मातेरे झाल्याशिवाय राहणार नाही. संतोष देशमुख हे एक प्रकरण असेल, तिला फक्त मराठा हा लेबल चिटकवण्यासाठी अशा प्रकारच्या पातळीपर्यंत जाण्याची गरज नाही. उद्या संतोष देशमुखांच्या ऐवजी कोणीतरी शेख असेल, कोणीतरी दुसऱ्या एखाद्या जातीतला, एखाद्या दुसऱ्या पोट जातीतला, कोणीतरी अल्पसंख्याक, कोणीतरी मागासवर्गीय, कोणी पण असेल तर त्यावेळी अशीच भूमिका घेणार का? हत्या करणाऱ्या आरोपींचं उदात्तीकरण केलं जाते सोशल मीडियातून, त्याला प्रतिबंध घालण्याच्या ऐवजी जो राज्यातला जनक्षोभ आहे चांगल्या गोष्टीसाठी उसळलेला, चांगली गोष्ट अशासाठी की महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था राखायला गेली पाहिजे अशी भावना प्रत्येकाच्या मनात आहे, तिला टेक ओव्हर करण्यासाठी, बायपास करण्यासाठी संतोष देशमुखांचं प्रकरण प्राजक्ता माळीपर्यंत जाऊन पोचलं आहे. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि या दुर्दैवाच्या बाबीला जबाबदार आहे ते आजची पत्रकारिता, नंगानाच करणारी हलकट आणि नीच पत्रकारिता. राज्यातले महत्त्वाचे विषय बाजूला ठेवून एखादा विषय मोठा होत असताना एखाद्या संपादकाला टास्क दिला जातो, हे सन 2014पासून सुरू आहे. मोठमोठ्या वृत्तपत्रामध्ये, मोठमोठ्या वृत्तवाहिन्यांमध्ये जे संपादक आपली बाजू सोडत नव्हते, विचार सोडत नव्हते, त्यांना बाजूला जावं लागलं आणि त्यानंतर जी तयार झाली ती ही नीच आणि हलकट पत्रकारिता की जी वरच्या आदेशावर चालते. 10 मिनिटाला बातम्या बदलते, एका दिवसाला पान बदलते आणि त्यातून राजकारण्यांना, राजकीय पक्षांना अभिप्रेत असलेली पत्रकारिता आपल्या वाटेवरून चालू लागते, लोकांमध्ये ते पोचवलं जातं. ही पत्रकारिता कुठपर्यंत आली तर जितेंद्र आव्हाडांचं कालचं प्रकरणसुद्धा त्यासाठी महत्त्वाचं आहे. जितेंद्र आव्हाडांचे फेक व्हॉट्सॲप चॅट सोशल मीडियात प्रसिद्ध झाले. त्यानंतर राज्यातल्या एका राजकीय पक्षाच्या मोठ्या प्रवक्त्यानं ते व्हॉट्सॲप चॅट दाखवत आरोप केले. एखाद्या गोष्टीवरती त्रयस्थ आरोप करायचे, बाजू सोडून द्यायची आणि लोकांविषयी प्रश्नचिन्ह निर्माण करायचे, ही पद्धत फार जुनी आहे. पण ती पद्धत सन 2014पासून जास्त वेगानं पुढे येताना दिसते आहे आणि हेच महाराष्ट्रासाठी फार मोठी शोकांतिका आहे. महाराष्ट्रापुढचे महत्त्वाचे प्रश्न बाजूला राहतात आणि ज्या विषयाची चर्चा व्हायला पाहिजे त्या विषयापेक्षा त्या चर्चेला फाटे देत वेगळ्याच विषयामध्ये त्या संबंधित राजकारण्यांना, त्या समाजकारण्यांना ओढलं जातं. ही आजकालची पत्रकारिता आहे. त्यामुळंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणात आवाज उठवण्यासाठी सुरेश धस हे महायुतीचे सत्ताधारी उमेदवार स्वतःच्याच सरकारच्या विरोधात उतरले तेव्हा 2 दिवस काही झालं नाही. पण जेव्हा सुरेश धस हे वातावरण निर्मिती करण्यात यशस्वी होत आहेत असं दिसल्यानंतर त्यांच्या तोंडी पद्धतशीर अभिनेत्र्यांचा विषय आणला आणि हळूहळू या प्रकरणाला वेगळाच रंग दिला गेला. आता हा प्रकरणाचा रंग मनोरंजनाकडून जातीयतेकडे वळेल आणि संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण तसंच राहील. 3 दिवस हे प्रकरण जास्त चर्चेत राहील, पण तोपर्यंत कल्याण, राजगुरुनगर, बदलापूर इथली घाणेरडी प्रकरणं जी कायदा सुव्यवस्थेला लांछनास्पद आहेत ती मात्र पूर्णपणे लोकांच्या विस्मरणात घातली जातील. Public memory is very short म्हणतात आणि त्याचाच फायदा करून देण्यामध्ये, राजकीय पक्षांचा फायदा करून देण्यामध्ये ही नीच आणि हलकट पत्रकारिता उपयोगी ठरेल असंच आजचं चित्र आहे. लोकांनी ठरवावं कोणत्या विषयावर फोकस करायला पाहिजे.